आता मी सर्व करून घेते. नमस्कार, मी Aarti Sawant. आज मी माझ्या आईची रेसिपी आज तुम्हाला दाखवणार आहे, ते म्हणजे सुक्या खोबऱ्याची लसूण चटणी. एकदम छानपैकी बारीक वाटली गेलेली आहे. हे बघा, मस्तपैकी बारीक वाटलेली आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, तर सगळ्या गोष्टी टिप्स सकट सांगितलेल्या आहेत. तर व्हिडिओला सुरुवात करूया. आज मी तुम्हाला माझ्या आईची रेसिपी दाखवणार आहे, ती म्हणजे लसूण चटणी. लसूण चटणी जास्त प्रमाणात कशी बनवायची ते तुम्हाला सांगते. मी चार सुके खोबरे घेतलेले आहेत. हे पन्नास ग्रॅम शंकेश्वरी मिरची घेतलेली आहे, त्याची देठं काढलेले आहेत. दोन लहान लसूणचे कांदे घेतलेले आहेत. लसूणच्या पाकळ्या हे बघा, साल पूर्णपणे काढलेले आहे. शंकेश्वरी मिरची अशी तोडून घ्यायची आहे. कढई गरम झालेली आहे. मी शंकेश्वरी मिरची जरा हलकीशी भाजून घेते आणि एक मोठा चमचा धने घेतलेले आहेत. शंकेश्वरी मिरची आपल्याला हलकीशी भाजून का घ्यायची, कारण का मिक्सरला मिरची, सुकी मिरची चांगली पूड होईल. मिरची पण चांगली भाजलेली आहे. आता मी डिशमध्ये काढून घेते. मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये मी सं शंकेश्वरी मिरची आणि धने याची बारीक पूड करून घेणार आहे. हे बघा, शंकेश्वरी मिरची आणि धने एकदम बारीक पूड केलेली आहे. विळीने मी सुकं खोबरं कट करून घेणार आहे. तुम्ही किसणीने पण किसू शकता. असे बारीक तुकडे करा. सगळे सुकं खोबरं विळीने कट केलेले आहे. आता मी मिक्सरला ग्राइंड करणार आहेत. हे सुकं खोबरं बारीक पूड करणार आहे. सुकं खोबरं एकदम बारीक वाटून घेतलेलं आहे. सुकं खोबरं पण भाजून घेते. आपल्याला ही सुके खोबऱ्याची लसूण चटणी जास्त दिवस टिकवायची असेल तर सुकं खोबरं आणि शंकेश्वरी मिरची चांगली भाजून घ्या. थोडा कढीपत्ताही घालत आहे आणि तो पण मी भाजून घेते सुकं खोबऱ्याबरोबर. त्यामुळे सुकं खोबऱ्याच्या लसूण चटणीला सुद्धा चांगली चव येईल. बघू शकतात, सुकं खोबरं चांगलं भाजून घेतलेलं आहे. सुकं खोबऱ्यामध्येच सगळ्या गोष्टी पहिल्या ॲड करते. लसूण घालत आहे, शंकेश्वरी मिरची आणि धने याची पूड केलेली ती घालत आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. एकजीव करून घेते. मिक्सरला बारीक वाटून घ्यायचे आहे.
लहान मिक्सरच्या भांड्यामध्येच वाटून घ्या, कारण का चांगलं बारीक होतं म्हणून. बघा, परत मी एकदा वाटून घेते, मिक्स करून घ्यायचं. तुम्ही बघू शकतात खोबऱ्याची लसूण चटणी एकदम बारीक वाटून घेतलेली आहे. सुक्या खोबऱ्याची लसूण चटणी मिक्सरला एकदम छानपैकी बारीक वाटून घेतलेली आहे मस्तपैकी. हे तुम्ही एअरटाईट कंटेनरमध्ये तुम्ही स्टोअर करू शकता. मस्तपैकी झालेली आहे ही सुक्या खोबऱ्याची लसूण चटणी, एकदम छानपैकी बारीक वाटली गेलेली आहे मस्तच. आणि ही जास्त दिवस आरामात टिकेल, कारण का तुम्हाला सगळ्या व्हिडिओमध्येच तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत आणि त्या फॉलो करा आणि माझ्या अन्नपूर्णा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Shri Swami Samarth. Bless you. Thank you.